जिल्हाधिकारी आणि DSP, महाराष्ट्रातील तमाम जिल्हाधिकारी आणि DSP पदाच्या अधिकाऱ्यांना हा आव्हान आहे, सैनिक समाज पार्टीचं आव्हान आहे. तुम्ही टॅलेंटेड, हुशार, तत्पर आहातच, म्हणून तुम्ही MPSC, UPSC परीक्षा पास होऊन वर गेलेला आहात. आता तुम्हाला तुमच्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी हा मुद्दाम व्हिडिओ बाय पदाच्या नाव घेऊन व्हायरल करण्यात येत आहे. कारण कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जिल्ह्यातील जबाबदारी संपूर्ण तुमची आहे आणि तुमचा अधिकार पण आहे, तुम्हाला अधिकार आहे. ज्याप्रमाणे देशाचा प्रमुख PM, पंतप्रधान देशाला चालवतो, देशाच्या नेतृत्व करतो आणि देशासाठी कायदे करतो, त्याचप्रमाणे राज्यासाठी CM, मुख्यमंत्री याची जबाबदारी असते आणि तशीच जबाबदारी प्रत्येक जिल्ह्यासाठी DM आणि DSPची असते. आता ह्यासाठी मला हा व्हिडिओ जारी करावा लागला आहे की महाराष्ट्रामध्ये चहूबाजूने ओरड येत आहे की ह्या पक्षाच्या, त्या पक्षाच्या, या पक्षाच्या गुंडांनी असा असा धुमाकूळ घातला. बाय नेम पुणे येथील ती घटना पुढे आली आहे, बीडची आली आहे. पण घटना पुढे आल्या म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात हे आहेत, त्या पुढे आल्या नाही म्हणून नाहीत असं नाही. म्हण आहे, म्हातारी मेली तरी काळ सोकला नाही पाहिजे, पण इथं म्हातारी मेली आणि काळही सोकला, तर तुमची जबाबदारी काय आहे? परत जिल्हाधिकारी आणि DSP, what is your responsibility की जिल्ह्यामधला कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आहे. मग मला प्रश्न पडतो, मला आणि सैनिक समाज पार्टीला प्रश्न पडतो, if you are having such power, मग माशी कुठे शिंकते? तुमच्यावर अनड्यू इन्फ्लुएन्स काय येतो? कोणत्याही राजकीय पक्षाच्या गुंड प्रवृत्तीच्या नेत्याचा तुमच्यावर अनड्यू इन्फ्लुएन्स काय आहे? त्यासाठी तुमची जर व्यक्तिगत अडचण असेल तर तुम्ही ती ओपन करून सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर कळवायची आहे. सैनिक समाज पार्टीचं व्यासपीठ हे राजकीय व्यासपीठ आहे. यामध्ये ताकद आहे की या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखायचं आहे आणि त्याची मदत तुमच्याकडून हवी आहे. प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी आणि DSPची मदत आम्हाला हवी आहे. त्यासाठी आम्ही ऑनलाईन का होईना तुमच्यापर्यंत पोहोचलो आहोत. तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. काही अधिकाऱ्यांचं, जिल्हाधिकारी, DSPंचं नाव उज्ज्वल झालं आहे, कारण त्यांनी स्वतः निर्णय घेतले. सेल्फ डिसिजन पॉवर त्यांनी वापरली आणि तीच पॉवर प्रत्येक जिल्ह्यातील DM आणि DSPनी वापरली तर निश्चित कायदा आणि सुव्यवस्था ही समाजहितासाठी वापरल्या जाईल. आणि का अनेक ठिकाणी येतात की अशा अशा पक्षाच्या गुंडाच्या हातामध्ये रिव्हॉल्वर आहे, कमरेला रिव्हॉल्वर वापरून तो पोलीस स्टेशनला जातो. अरे, तू पोलीस स्टेशनमध्ये कमरेला रिव्हॉल्वर जातो, त्यावेळेला का पोलिसाकडे हत्यार नसतं का? अरे, अशा माणसाचं तर पोलिसांना असं एक ताकद आहे की सेल्फ डिफेन्ससाठी कायद्यामध्ये तरतूद दिलेली आहे. जर असा रिव्हॉल्वर ओपन घेऊन माणूस पोलीस स्टेशनमध्ये आला तर त्याला शूट करायचा अधिकार पोलिसांना आहे. मग तो अधिकार वापरण्यासाठी DSPने त्यांना पॉवर दिली पाहिजे. तर हा जो काही असेल, तुम्हाला जो राजकीय दबाव असेल त्याची कथन आम्हाला सांगा. सैनिक समाज पार्टी पण राष्ट्रीय राष्ट्रीय पक्ष आहे आणि या पक्षाला तुम्हाला एकत्र करून तुमची व्यथा जाणून घ्यायची आहे. तुमच्यावर अनड्यू इन्फ्लुएन्स, तुम्ही स्वतः पण सेल्फ डिफेन्समध्ये राहिलं पाहिजे, सेल्फ कॉन्फिडन्सने राहिलं पाहिजे, तरच तुम्ही या राजकीय नेत्याच्या गुंडांना वाव देणार नाहीत आणि तरच या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य येईल आणि आम समाजातील नागरिक स्वस्थ होईल, शांत होईल आणि सुरक्षित जीवन जगेल. त्यामुळे सर्व DM आणि DSPंना विनंती आहे की कृपया जनहितासाठी या सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर तुम्ही आपले मनोगत व्यक्त करावे, जेणेकरून we can protect you, then only this कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित होऊ शकतो. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.